पोलादपूर तालुका हा पर्यटनाच्या दृष्टीनं रायगड जिल्ह्यातील महत्त्वाचा तालुका आहे. पोलादपूर तालुक्यात नरवीर मा- तानाजी मालुसरे यांचं समाधीस्थळ, नरवीर सूर्याजी मालुसरे आणि शेलार मामा यांचं समाधीस्थळ, मिनी महाबळेश्वर अशी ओळख असणारे कुडपण गाव, मोरजोत धबधबा, कांगोरीगड, कवी परमानंद स्मारक अशी ऐतिहासिक ठिकाणं आहेत. सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये वसलेल्या पोलादपूर तालुक्याला निसर्गाची देणगी लाभली आहे. सावित्री, ढवळी, कामथी या तीन नद्या पोलादपूर तालुक्यातून वाहतात. रान बाजिरे या गावी धरण असल्याने तालुक्याला पाण्याचा साठा मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे. मात्र पर्यटनाच्या दृष्टीने सुजलाम सुफलाम असलेल्या पोलादपूर तालुक्यात रोजगाराच्या संधी उपलब्ध नसल्याने येथील तरुण मोठ्या प्रमाणामध्ये मुंबई, पुणे, गुजरात यासारख्या ठिकाणी स्थलांतरित होत आहेत. त्यामुळे गावात राहणाऱ्या तरुणांची संख्याही फार नगण्य आहे. पोलादपूर तालुक्याचं स्थलांतर थांबवायचं असल्यास येथील पर्यटन वाढीवर अधिक भर देणं गरजेचं असल्याचं अनेक वेळा जाणकारांनी म्हटलंय. महाड विधानसभेचे आमदार आणि विद्यमान रोजगार हमी, फलोत्पादन, खारभूमी विकास मंत्री यांच्या माध्यमातून नरवीर तानाजी मालुसरे समाधीस्थळ उमरठ आणि कुडपण पर्यटन स्थळाच्या विकासासाठी गेल्या तीन वर्षांमध्ये मोठ्या प्रमाणात निधीची उपलब्धता करण्यात आली. याच धर्तीवर नरवीर ॲडव्हेंचर अँड स्पोर्ट्स टीमच्या वतीनं सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी बाजिरे धरण ते लोहारे दरम्यान रिव्हर राफ्टिंगचा शुभारंभ युवा सेना महाराष्ट्र राज्य कोकण विभाग सचिव विकास गोगावले यांच्या हस्ते करण्यात आला. बाजिरे धरण ते लोहारे दरम्यान रिव्हर राफ्टिंगचा आनंद आता पर्यटकांना घेता येणार आहे. दक्षिण रायगडमधील पर्यटनाच्या दृष्टीनं महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या या रिव्हर राफ्टिंग प्रकल्पामुळे पोलादपूर तालुक्याच्या पर्यटनाला चालना मिळणार असल्याचं मत उद्घाटन प्रसंगी विकास गोगावले यांनी व्यक्त केलं. अशा प्रकारे वेगवेगळ्या संकल्पना राबवून निसर्गरम्य पोलादपूरच्या पर्यटनात वाढ करता आली तर येथील तरुणांचं होणारं स्थलांतर आम्ही थांबवू शकतो, असा विश्वास देखील यावेळी विकास गोगावले यांनी व्यक्त केला. कार्यक्रमाला रायगड जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे, तालुका प्रमुख निलेश अहिरे, तहसीलदार कपिल घोरपडे, शहर प्रमुख सुरेश पवार, सोशल मीडिया प्रमुख विजय शेलार, नगराध्यक्ष शिल्पा दरेकर, नरवीर ॲडव्हेंचर अँड स्पोर्ट्सचे संस्थापक अध्यक्ष रामदास कळंबे, प्रसाद साने, विक्रम भिलारे यांच्यासह तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते, शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
आयुष्यातील सगळ्यात अविस्मरणीय क्षण. पोलादपूरमध्ये रिव्हर राफ्टिंग करेल असे स्वप्न देखील पाहिलं नव्हतं. हे स्वप्न साकार झाले रामदास काकांमुळे. आणि आपण हिमाचल प्रदेशला फिरायला जातोय, अजून कुठे कुठे फिरायला जातो, पण ते फक्त रिव्हर राफ्टिंग हे लांबनं बघितलेलं, आज स्वतः अनुभवलंय, खूप आनंद होतोय.
त्यात पोलादपूरमध्ये आज जे रिव्हर राफ्टिंग चालू झालेलं आहे आणि ह्या रिव्हर राफ्टिंगचा एक आगळा वेगळा थरार, हे फक्त ऐकून होतो आपण, रिव्हर राफ्टिंगचे व्हिडिओ बघत होतो, पण कोकणमध्ये अशा प्रकारे रिव्हर राफ्टिंगचा थरार आणि तो पण सावित्री नदीमध्ये अनुभवायला भेटेल हे स्वप्नातही या कुणी पाहिलं नसेल. महाबळेश्वरकडून ही उगम पावणारी सावित्री नदी आणि या नदी पात्रामध्ये अतिशय उथळ असणारी ही नदी आणि या ठिकाणी या राफ्टिंग करत असताना एक थ्रिल आहे, परंतु अतिशय सुरक्षित पद्धतीने हा राफ्टिंगचा प्रकार आहे. कुठेही घाबरण्याची गरज नाही आणि ह्या हा राफ्टिंगचा थरार अनुभवत असताना एक तुम्हाला आयुष्यातली वेगळी अनुभूती मिळणार आहे आणि ह्यासाठी हा राफ्टिंगचा अनुभव प्रत्येकाने या कोकणपट्टीमधील घ्यावा असं मी समस्त पर्यटकांना या ठिकाणी या ठिकाणी आवाहन करतो.
पोलादपूर तालुक्यामध्ये आपण पर्यटनाच्या माध्यमातून अनेक वर्ष आपण काम करतोय. गेल्या दोन तीन वर्ष पूर्ण झटल्यानंतर आज आपल्याला पोलादपूर तालुक्यामध्ये आज जागतिक पर्यटन दिनाच्या निमित्त रिव्हर राफ्टिंगचं एक इवलंसं वट वटवृक्षाचं रोप आपण लावलेलं आहे. सन्माननीय विकास शेठ गोगावले यांच्या हस्ते आपण आजचं भूमिपूजन झालं. सन्माननीय नामदार भरत शेठ गोगावले साहेबांच्या माध्यमातून पोलादपूर तालुक्यामध्ये अनेक पर्यटनाच्या माध्यमातून निधी प्राप्त झालेला आहे. नरवीर तानाजी मालुसरे यांचे समाधीस्थळाचं सुशोभीकरण असेल, कुडपण पर्यटन क्षेत्र असेल, महादेवाचा मोरा किंवा पोलादपूर तालुक्यामध्ये अनेक गडकिल्ले आहेत, ऐतिहासिक ठिकाणे आहेत, धार्मिक स्थळ आहेत आणि ह्या स्थळांच्यासाठी मोठ्या प्रमाणात निधी महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून आपल्याला प्राप्त झालेला आहे. परंतु फक्त निधी प्राप्त होऊन काय फायदा नाही, तर त्याचा उद्योगामध्ये त्याचं रूपांतर झालं पाहिजे आणि ह्या उद्योगाच्या माध्यमातून ह्या पोलादपूर तालुक्यातल्या हजारो तरुणांना उद्योग मिळाला पाहिजे. ह्या शुद्ध हेतूने आपण गेल्या दोन तीन वर्षांच्या प्रयत्नानंतर आपल्याला हे आज आपण उपक्रमाची सुरुवात केलेली आहे आणि ह्या वटवृक्षाचा सर्वात मोठा वृक्ष होईल आणि पर्यटनाच्या माध्यमातून हजारो तरुणांना उद्योग मिळेल अशीच ह्या शुद्ध मनोकामनेने हा उपक्रम आज चालू केलेला आहे. धन्यवाद. हॅलो, आपण नरवीर ट्रेडर्स जे आमचे ऑफिस आहे Mumbai Goa highway golden palace हॉटेलच्या जवळ, तिथे आपण बुकिंग घेणार आहोत पोलादपूरला आणि जोपर्यंत पावसाळा चालू आहे तोपर्यंत आपण ह्या रिव्हर राफ्टिंगचा आनंद घेता येईल. त्यानंतर आपण थोड्या दिवसामध्ये इथे मोठ्या प्रमाणे बोटिंग स्पोर्ट क्लब, त्यामध्ये जेटस्की, कायाकिंग, इतर बनाना बंपर्स असे सगळे वॉटर ॲक्टिव्हिटीज इथे आपल्याला भविष्यकाळात सुरू करण्याचा आपला मानस आहे आणि निश्चित थोड्या वेळातच ते जी सेवा आपल्याला सर्वांना मिळेल.
तरुणांच्या स्वप्नातला सर्वात सुवर्ण क्षण, सुवर्ण योग ज्याला म्हणता येईल असा आज रिव्हर राफ्टिंगचा प्रकल्प सन्माननीय युवा नेते विकास शेठ गोगावले यांच्या शुभहस्ते या ठिकाणी शुभारंभ झालेला आहे. सर्व तरुणांना एक आशावादी अशा पद्धतीचा प्रकल्प सन्माननीय रामदासजी कळंबे यांच्या माध्यमातून पोलादपूर तालुक्यांसाठी आलेला आहे. मी सर्व पोलादपूरवासियांना, जे मुंबईत राहतात, जे पुण्यात राहतात, बडोद्यात राहतात, सुरतमध्ये राहतात आणि इतरही जे प्रकार सर्व पर्यटक आहेत त्यांना आवाहन करेन की पहिल्यांदा पोलादपूरसारख्या शहरात अशा पद्धतीचा पर्यटन उत्सव साजरा होतोय. या उत्सवात आपण सर्व सहभागी व्हा आणि या राफ्टिंगचा सर्वांनी आनंद घ्या. मी स्वतःचा अनुभव सांगेल की मी मुंबईमध्ये अनेकदा पिकनिकला गेलो असता साधा स्विमिंग पूलमध्ये कधी उडी टाकलेली नाही, पाय सोडून उतरतो. पण आज हा अनुभव मला घ्यायचा होता आणि जीव मुठीत घेऊन सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून मी आन अनुभव घेतला, खूप आनंद वाटला आणि सर्वांना पुन्हा एकदा आवाहन करतो की आपण सर्वांनी यामध्ये सहभागी व्हा आणि पोलादपूरचं भवितव्य सर्व युवकांनी मिळून घडवा. धन्यवाद.